Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. तलाठी कार्यालयात तलाठी अधिकारी सतत अनुपस्थित राहणं व गोरगरिबांच्या कामांकडे दुर्लक्ष होणं यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी गांधीगिरीच्या माध्यमातून कार्यालयाचा निषेध केला. भाजपा शहर उपाध्यक्ष मनोज कुमार दोंतुलवार यांच्या संकल्पनेतून कार्यालयाला पुष्पहार घालून नारळ फोडण्यात आला. या आंदोलनात अनेक नागरिकांनी आपापल्या समस्या मांडत तलाठी कार्यालयाच्या उदासीन कारभाराविरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. कार्यालयात तलाठी अधिकारी कधी उपस्थित नसल्यानं जनतेच्या मूलभूत समस्यांचा निपटारा होत नाही असा नागरिकांचा आरोप होता. या आंदोलनावेळी भाजपा ओबीसी तालुका अध्यक्ष चिलवरवार, भाजपा जिल्हा सरचिटणीस बालाजी पाटील थोटवाडीकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस शिक्षक आघाडी सय्यद हबीब, बसवराज दाडे, सायलू शिरशेटवार, बाबूराव तंदुलवार, माधव कांबळे, अख्तर पटेल तसेच चंद्रकांत अक्कमवार, विठ्ठल जाधव आणि गोविंदराव पांडुरंग मोरे उपस्थित होते. गोरगरिबांच्या समस्यांकडे लक्ष वेधून प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
हाय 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 तलाठी कार्यालय हाय हाय. भोंगळ कारभाराचा निषेध असो, भोंगळ कारभाराचा निषेध असो. बद्दल असं म्हणायचं आहे, गेल्या साडेतीन महिन्यापासून मी तलाठी कार्यालयात माझ्या वैयक्तिक कामासाठी फिरत आहे, म्हणजे शासकीय कामासाठी. तर इथं मी पाहतो गेल्या साडेतीन महिन्यापासून यांच्याकडे पेन ड्राईव्ह नसणं, साहेब उपस्थित नसणं, साहेबाचा मोबाईल स्विच ऑफ येणं वर्किंग डेज मध्ये, तर हा सगळा जो गोंधळाचा कारभार आहे त्याला मी कंटाळून गेलो. मी सुशिक्षित आहे, मी पण एक जर्नलिस्ट आहे, पण माझ्यासारख्या माणसाला ह्यांनी एवढं फिरवतात आणि कामं करतात ते अं, त्याच्यामध्ये प- परत त्यांच्याकडून त्रुट्या होतात आणि त्याच कामासाठी मला वारंवार फिरावं लागलं. आणि मी इथे येत असताना पाहिलो, मी ते घंटा घंटा दोन दोन घंटे पाहून बोललो, वृद्ध आहेत, महिला आहेत, त्यानंतर अ, गोरगरीब लोक आहेत, ज्या की ज्यांना काही समजत नाही, तर त्यांना व्यवस्थित इथं मार्गदर्शन केलं जात नाही, सांगल्या जात नाही, ते फिरून फिरून बेजार झालेले लोक आहेत तिथं. तर माझं असं म्हणणं आहे की बा यांच्यामध्ये समन्वय का नाही आणि एखादं निवेदन जरी दिलं असतं तर यांना काही फरक पडत नसतं. तर मला असं विचार आला की बाबा या कार्यालयाला बळ यावं म्हणून इथे एक हार घालून जर नारळ पडलं आणि लोकांपर्यंत जर गेलं तर काहीतरी याची कुठतरी वाचा फुटल, हाच याच्या मागचा उद्देश आहे.
आहे. शेतीचा सातबारा एकदा आणा म्हणतात, एकदा म्हणतात आधार कार्ड जोडा आणि त्या यादीमध्ये माझं नाव नाही. त्या बाब शेतपडीच्या मध्ये काय झालं, इथं तलाठी तर आता मला भेटलेच नाहीत. मी चार वेळा येऊन गेलो पण त्याची भेट होत नाही. मला मला काय म्हणायचं आहे की बा यांना नोकऱ्या आहेत, तर यांनी आपलं कर्तव्य का करू नये आणि याच्याकडे वरिष्ठांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि लक्ष नाही दिलं तर लोक जनता रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. याची सुधारणा व्हावी अपेक्षा करू. धन्यवाद.
गप्पा द्याडे. मी तलाठी कार्यालयात दोन महिन्यापासून फिरत आहे कंटिन्यू. गोरगरिबाचे काम होत नाही. तलाठी फिरले तर रेतीच्या ट्रकाच्या मागे, ट्रॅक्टरच्या मागे फिरत आहेत आणि लोकांचे काम करायला तयारी नाही, त्यांच्या ऑफिसमध्ये बसायची तयारी नाही. फक्त शेळगाव, तमलूर, मेदन करू या रे याच्या रेतीच्या मागे लागून पैसे कमवायचे क- कमायच्या मागे लागलेत आणि कार्यालयात बसून कोणी कोणी गरीबाचं काम करायला सुद्धा तयार नाही. गरीब लोक तलाठी ऑफिसला फिरवून फिरून कटावून त्याला हार टाकून नारळ फोडून बस एवढंच बोलून.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.